Hello friend, Manisha recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चहाचं प्रीमिक्स. त्यासाठी साहित्य बघूया. अर्धा कप चहा पावडर घेतली आहे, पाऊण कप साखर आहे, सुंठ पावडर आहे पाव चमचा आणि वेलची आहे, वेलची पावडर आणि वेलची. आता आपण हे बारीक करून घेऊया. आपण चहा पावडर अर्धा कप घेतली आहे, ती टाकणार आहे. पाऊण कप साखर, सुंठ पावडर पाव चमचा आणि वेलची, असं हे वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये बारीक. आता आपण हे मिश्रण ना चाळणीने गाळून घेणार आहोत. हे अशी चहाची पावडर होते, ते आपण काढून घेणार आहोत. आपण हे मिश्रण चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 कप दूध पावडर टाकणार आहोत आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. प्रवासात आपलं प्रीमिक्स हे रेडी आहे. ते आपण हवाबंद डब्यात भरून घेऊया बरणीमध्ये. हे बघा, हे असं प्रवासात आपण बरोबर नेऊ शकतो. आणि चहा हा असा पेय आहे की ते आपल्याला फ्रेशनेससाठी हवंच असतं. कुठेही जर आपल्याला प्रत्येक व्यक्तीला चहा हा प्रिय असतो, त्यामुळे हे प्रीमिक्स बरोबर असेल ना, आपण केव्हाही चहा बनवून घेऊ शकतो. हे असं आपण एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवू शकतो. हे बघा, असं छानपैकी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवणार. आणि असं प्रवासात जाताना सुद्धा आपण ह्या छोट्या छोट्या कॅरी बॅग मिळतात लिकलॉकच्या, त्यामध्ये पण आपण घेऊन प्रवासात जाऊ शकतो. हे बघा.
ही अशी भरून आपण ही कॅरी करू शकतो आपण प्रवासात. हे असं पर्समध्ये टाकून आपण प्रवासात ही अशी लिकलॉकच्या बॅगमध्ये कॅरी करू शकतो. उत्तम पर्याय आहे चहाला. आता आपण हे गरम पाणी उकळून घेतलेलं आहे चहासाठी. आता हे प्रीमिक्स आपण त्याच्यात टाकणार आहोत. गोड आणि हे कडक स्ट्रॉंग केवढा हवा आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. पावडर कमी जास्त ते तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपलं चहाचं प्रीमिक्स रेडी आहे. आपण ते टाकून गरम पाण्यामध्ये चहा बनवला आहे. ते बघा, चहा सुंदर झाला आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. प्रवासात आपण गेलं, बाहेर गेलं तर चहासाठी हा उत्तम प्रीमिक्स उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.